कोल्हापूरची रणरागिणी या पुस्तकाच्या केंद्रबिंदू असलेल्या भारतीताई पवार, ज्यांच्या हस्ते आज हा पुस्तक प्रकाशनाचा समारंभ झाला, ते माननीय आमदार सतेज पाटील, या कार्यक्रमाचे अध्यक्ष महेंद्र शेठ घरत, दिबा पाटील यांचे चिरंजीव आणि पनवेल रायगड जिल्ह्याचे सुपुत्र अतुल दादा, व्यासपीठावरील सर्व कोल्हापूरचे सर्व मान्यवर, आमदार जयश्रीताई जाधव आणि आपण सर्व बंधू भगिनींनो, आज एका वेगळ्या कार्यक्रमाला आपण इथे जमलेलो आहोत. कारण जो कालखंड महेंद्र सिंगनी सांगितला त्या कालखंडामध्ये मी कोल्हापूरमध्ये विद्यार्थी होतो आणि त्यावेळेला भारती पवारांचं नाव आम्ही सातत्यानं वाचत होतो, ऐकत होतो. आणि त्यावेळेला ऐकलेल्या भाषणाचा आणि ती सगळ्या स्मृती जेव्हा मी ते पुस्तकाच्या निमित्तानं लिहायला घेतल्या तेव्हा जाग्या झाल्या आणि मला असं वाटलं की कोल्हापूरची वाघीण असं त्याला नाव द्यावं, शीर्षक द्यावं. आणि मला तो सगळा मागचा पट उलगडण्याचा प्रयत्न मी केला. प्रभाकर पाटील आणि त्यांच्या सहकार्याने काही माहिती मला जमा करून दिली होती, ती परत एकदा स्मृतीपटलाखालनं घातल्यानंतर न्हावाशेवाचा बंदराचा जो विषय गाजला त्या विषयाच्या वेळी ज्या पद्धतीनं त्या लढल्या दिबा पाटील आणि हा सर्व प्रभाकर पाटील आणि बाकीच्या सर्व शेका पक्षाच्या नेत्यांना आम्ही अनेक वर्ष विद्यार्थी असताना ऐकत होतो. जेव्हा आम्ही पत्रकार झालो आणि विधिमंडळामध्ये वार्तांकन करायला जायचो त्यावेळेला सुद्धा आम्ही अनेक वेळा शेका पक्षाच्या लोकांना ऐकलेलं आहे. विरोधी पक्ष कसा असावा आणि विरोधी पक्षाची भूमिका काय असते हे सुद्धा आम्ही पाहिलेलं आहे. आणि आजचा कालखंड असा आहे की ज्याला विरोधी पक्षच नको आहे आणि महाराष्ट्रात तर विरोधी कोण आणि सत्ताधारी कोण हे कळत नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. काय झालं बघ, ओके. तर महाराष्ट्रातली जी आत्ता अवस्था निर्माण झाली आहे ती पाहिल्यानंतर खूप खंत वाटते. आणि तेव्हा या सर्व पार्श्वभूमीवर आपल्याला भारतीताई पवारांनी केलेलं काम आणि त्यांनी उभा केलेला संघर्ष हा आठवला की आपल्याला असं वाटतं की काहीतरी अजूनही धुगधुगी आहे, काहीतरी आशा आहे. पण मी निराश झालेलो नाही, पण निराश मनस्थितीत मात्र निश्चित आहे. त्याचं कारण असं की सत्ताधारी पक्षांना वाटत नाही की आपण विरोधी पक्षाच्या भूमिकेतून सत्ताधारी झालो आहे असं वाटत नाही, ते विरोधी पक्षासारखंच बोलतात. आणि काँग्रेसला वाटत नाही की आपण विरोधी पक्षात आहे, विरोधी पक्षाची भूमिका बजवायला पाहिजे असं त्यांना वाटत नाही. ते अजूनही वाटतं की त्यांना आज ना उद्या आम्हीच येणार आहोत सत्तेवर.
त्यामुळे इकडे सत्ताधारी कोण कसं बोलतो आणि विरोधी पक्ष काय भूमिका घेतो हेच कळत नाही आणि जनतेच्या प्रश्नावर लढणार कोण अशी परिस्थिती आहे. आज महाराष्ट्र सगळ्या आघाडीवरचं राज्य आहे, त्याच्यामध्ये रायगड जिल्ह्याचा खूप मोठा वाटा आहे. रायगड आणि पनवेल, ठाणे आणि मुंबई यांचा वाटा राष्ट्रीय उत्पन्नामध्ये, देशाच्या राष्ट्रीय उत्पन्नामध्ये तुमचा वाटा 14% आहे आणि मुंबईचा त्याच्यामध्ये 6% वाटा मुंबई, एकट्या मुंबईचा आहे आणि उर्वरित जो आहे 8% तो रायगड आणि ठाणे जिल्ह्याचा आहे. म्हणजे तुम्ही त्या भागामध्ये जे काही केलं, ज्याचा त्याग केला आणि जी काही सगळी विकासाची कामं झाली, जी काही नागरिकरण त्या भागात झालं आणि ते करत असताना ज्यांना उपेक्षित ठेवलं त्यांच्यासाठी तुम्ही लढलात. कारण तुमची मागणी काय होती की आमचं पुनर्वसन नीट करा. न्हावाशेवा बंदराला विरोध होता का? विरोधासाठी तुम्ही लढत होता का? विरोधासाठी लढत नव्हता. न्हावाशेवा बंदराची गरज किती होती हे आज आपल्या लक्षात येतं की त्याच्या पलीकडे जाऊन आणखीन एखादं बंदर व्हावं अशी अपेक्षा आहे आणि ते बंदर झालं नाही म्हणून कांडलाचं बंदर झालं. आणि कांडलामध्ये काय होतं आता तुम्हाला माहीत आहे, त्याचं काय मी सांगणार नाही. तिथं चरसच जास्त येतं इतर माल येण्यापेक्षा आणि ते कुठं जातं तेच कळत नाही. म्हणजे अशा सगळ्या अवस्थेमध्ये असताना आणि महाराष्ट्र ज्या आता वळणावर उभा आहे त्या वळणावर उभा असताना मला महाराष्ट्रात विरोधी पक्षच दिसत नाही. बंटी पाटलांना कदाचित वाईट वाटेल पण काँग्रेस लढते असं मला वाटतच नाही. आणि खरं तर खूप मोठा स्पेस आहे, खूप मोठं काम करण्यासारखं आहे. आज महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कोरडवाहू शेती महाराष्ट्रात आहे. मराठा आंदोलन हे सगळ्या महाराष्ट्राच्या चुकलेल्या धोरणाचा परिपाक आहे. बेरोजगारीचा प्रश्न, शिक्षणाचे प्रश्न हे सगळे जे निर्माण झाले. ज्या काळात तुम्ही म्हणताय की महिलांसाठी आम्ही हे मिळवलं त्या काळाची ती गरज होती, पण आता त्याच्या पुढचा काळ आलेला आहे. आज मराठवाड्यातनं येणाऱ्या मुली एक वेळचं जेवतात पुण्यामध्ये आणि शिक्षण घेतात अशी अवस्था आहे. एक सर्वे तसा आलेला आहे. म्हणजे ज्या महाराष्ट्राला ज्या आपल्या मुलींना दोन वेळचं जेवण देता येत नाही इतकं महाराष्ट्रात दारिद्र्य आहे का? आपण बिहार आहोत का? ज्या बिहारमध्ये 52% लोक दारिद्र्यरेषेखाली आहेत आणि महाराष्ट्रामध्ये 11% लोक दारिद्र्यरेषेखाली आहेत. ते पण बाहेरनं आलेल्या लोकांचं प्रमाण जास्त आहे. अन्यथा आपण महाराष्ट्र आघाडीवर आहे. महाराष्ट्रात 25,000 कोटी दरमहा GST देतोय आणि 2 नंबरला गुजरात आहे ज्याचे 11,000 आहे, कर्नाटक 10,000ला आहे. कर्नाटक आणि गुजरातचं GST एकत्र केल्यावर सुद्धा महाराष्ट्राच्या पुढे जात नाही. हे महाराष्ट्रात आघाडीवर काय आहे तर आघाडीवर याच्यासाठी आहे की त्यावेळच्या लोकांनी सत्ताधाऱ्यांनी केलेलं काम, यशवंतराव चव्हाण असतील, वसंतराव नाईक असतील, त्यावेळेला घडवून आणलेली यशस्वी हरित क्रांती असेल, काँग्रेसनं त्या काळामध्ये देशाच्या पातळीवर केलेलं काम असेल, म्हणजे सुब्रमण्यम स्वामीसारखे लोक किती चांगल्या पद्धतीनं काम करत होते सी सुब्रमण्यम, हे सुब्रमण्यम नव्हे, तर त्यांनी हरित क्रांतीसाठी जे काम केलं, स्वामीनाथन यांना किती महत्त्व दिलं, त्यांचे किती उपयोग करून घेतला, भारतीय कृषी संशोधन केंद्राचं उभारणी कशा पद्धतीनं केली आणि हरित क्रांतीची कसं करून दाखवलं काम, त्या स्वामीनाथनला आपण भारतरत्न दिलं नाही. आणि आज तुम्हाला कर्पुरी ठाकूर आठवतात. का आठवतात? कारण तिथल्या सरकारनं जातीय जनगणना केली म्हणून. ज्यांना जाऊन 36 वर्षे झाली त्यांची आठवण आज होते आहे. जे प्रत्येक ठिकाणी राजकारण करण्याचा जो काय आता पायंडा पडला आहे, तिथं संघर्ष आणि विचार याचा मागं पडलेला. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते अटल बिहारी वाजपेयी म्हणायचे की तुमचा विचार जर प्रखर झाला तर देशहित बाजूला पडतं. म्हणजे प्रखर देशवादी आणि प्रखर राष्ट्रवादी वगैरे सांगण्याची जी भाषा आहे आत्ताची, ज्यांना हिंदू राष्ट्राचे स्वप्न पडतायत आणि ह्या देशाची परंपरा, या देशाची एकूण वाटचाल, या देशाची लोकशाही, या देशाचं राज्यघटना, या सगळ्याला छेद देण्याचा प्रकार चालू आहे. घटना बदलावी लागत नाही, धोरणच बदलली तर घटना बाजूलाच पडते. घटनेमध्ये समान संधीचं तत्व दिलंय. आज शिक्षण असेल, आरोग्य असेल, याच्यामध्ये समान संधीचं तत्व राहिलेलं आहे का? ते राहिलेलं नाही. म्हणून आजचा संघर्ष अधिक अवघड झालेला आहे. ज्या तुम्ही खादी भांडारच्या जमिनीचा उल्लेख केला, आम्ही अमेरिकन मिशनच्या जमिनीसाठी सुद्धा भांडतोय, पण कोल्हापुरातला एकही राजकीय कार्यकर्ता त्याच्यावर बोलायला तयार नाही. ही जमीन जर आपल्याला मिळाली तर आपलं कोल्हापूरचं भाग्य उजाडेल. त्याच्यामध्ये तिथं आपल्याला अनेक गोष्टी करता येतील. मला का कळत नाही शेंडा पार्कला सगळं जायचं आहे, कोल्हापूरच शेंडा पार्कला हलवायचं हे कळत नाही. पालकमंत्री प्रत्येक गोष्ट आली की शेंडा पार्क, प्रत्येक गोष्ट आली की शेंडा पार्क, कलेक्टर ऑफिस सुद्धा शेंडा पार्कला घेऊन जाणार आहे. म्हणजे आपण त्या गावाच्या बाहेरच जायचं आता सगळं. त्यामुळे मला असं वाटतं की हा सगळा खरंच चांगला विचार घेऊन, चांगली भूमिका घेऊन संघर्ष करणे, समाजहितासाठी संघर्ष करणे. आज रायगडचं जे परिवर्तन झालं ते परिवर्तन होत असताना तिथल्या भूमिपुत्रांना डावलू नका, तिथल्या भूमिपुत्रांना त्या विकासामध्ये सामील करून घ्या, हीच भूमिका तुमची होती. आणि ज्या काळामध्ये दिबा पाटीलांनी ह्या सर्वांना अटक केली तेव्हा आम्ही विद्यार्थी होतो, कोल्हापुरातच मी होतो, शिकत होतो त्यावेळेला त्यांचं वर्णन केलेलं आहे त्या पुस्तकात तुम्ही वाचा की त्यावेळेला भूमिकात राहून काम करणारी भारती पवार होत्या. अशा संघर्षामध्ये वसंतदादा तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, ऐकायला तयार नव्हते आणि यांची भूमिका एवढीच होती की जे भूमिपुत्र आहेत त्यांना न्याय द्या, आमच्या समोर तुम्ही पुनर्वसनाचा आराखडा टाका.
आणि तो कोणताच आराखडा न तयार करता तुम्ही जर लोकांना विस्थापित करत असाल तर हे चालणार नाही, ही भूमिका होती. आणि ते केल्यानंतर किती मोठा फायदा झाला, किती लोक उद्ध्वस्त झाले आणि किती लोक विस्थापित झाले, त्यांना त्या सगळ्या विकास प्रक्रियेमध्ये सहभागी करून घ्यायला पाहिजे. म्हणून मला वाटतं की इन्क्लुझिव्ह किंवा सर्वांना समाविष्ट करून घेणारं धोरण तुम्ही आखणार आहात की नाही, हा प्रश्न आपल्या समोर आहे. आणि आज ज्या पद्धतीनं जातीपातीचं राजकारण चालू आहे, आज ज्या पद्धतीचं सगळं राजकारण आपण पाहतो आहोत, तर महाराष्ट्राला सुद्धा एक फार मोठी भूमिका आहे. मी असं म्हणेन की महाराष्ट्राच्या सगळ्या वाटचालीमध्ये जेवढं योगदान सत्ताधारी पक्षांनी दिलंय त्याच्यापेक्षा अधिक योगदान, चांगलं योगदान विरोधी पक्षांनी सुद्धा दिलेलं आहे. कारण महाराष्ट्राला एक फार मोठी परंपरा आहे. 1948ला श्रीपाद अमृत डागे यांनी इंडस्ट्रियल डिस्प्यूट ऍक्टवरती 11 तास भाषण केलं होतं. म्हणजे त्यावेळेला विरोधी पक्षाला 11 तास भाषण करून देणारे सत्ताधारी सुद्धा होते. म्हणजे सत्ताधाऱ्यांचं सुद्धा कौतुक केलं पाहिजे की त्यांचं 11 तास भाषण ते ऐकत होते. याच विधानसभेमध्ये आपल्या हा इतिहास आहे 1948चा इंडस्ट्रियल डिस्प्यूट ऍक्टवर. आणि केशवराव धोंडगेंचं एकदा वर्णन सांगितलं जातं, सार्वजनिक वितरण व्यवस्थेवरती चर्चा चालू होती, सभापती म्हणाले 59 लोक बोलणार आहेत, वेळ संपत आली आहे, तुम्ही थोडक्यात संपवा 3 मिनिटात. केशवराव धोंडगे म्हणले 3 मिनिटं नको मला, मी 1 मिनिटात संपवतो. म्हणले बोला. तर त्याला बोलायला उठले, एक तर धान्य वितरण होत नाही, डाळ दिली तर ती शिजत नाही, शिजली तर ती पचत नाही, अशी अवस्था वितरण व्यवस्थित झाली म्हटले आणि खाली बसले. मला सांगा, 3 वाक्यामध्ये वितरण व्यवस्थेची किती चांगली लक्षणं त्यांनी मांडली वेशीवर, ही भाषा होती. आज मला विरोधी पक्ष दिसत नाही, दोघे मिळून चालवतात का असं वाटतं, दोघांचं साटलोट आहे का असं वाटतं. प्रश्न उपस्थित करायचा आणि उपस्थितच राहायचं नाही, लक्षवेधी टाकायची आणि गैरहजर राहायचं. त्या विधिमंडळाची सुद्धा ही चेष्टा चालू आहे. म्हणून मला असं वाटतं 1962ला जेव्हा पहिली निवडणूक झाली महाराष्ट्राच्या स्थापनेनंतर, 57च्या निवडणुकीमध्ये काँग्रेसची वाताहत झाली होती. शेका पक्षाने सगळे समाजवादी पक्षाने सर्वच लोक संयुक्त महाराष्ट्राच्या समितीच्या नेतृत्वाखाली लढले होते. गुजरात आणि विदर्भाने हात दिला म्हणून यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री झाले. स्वतः यशवंतराव चव्हाण 300-350 मतांना निवडून आले होते. अशा अवस्थेमध्ये यशवंतरावांनी असं काय राजकारण पुढचं केलं, ज्याला बेरजेचं राजकारण म्हटलं जातं, त्याचा वाईट अर्थ आज घेतला जातो, पण ते बेरजेचं राजकारण खऱ्या अर्थानं त्या शब्दाला अर्थ होता त्यांच्या. 1962च्या निवडणूक झाल्यानंतर 264 पैकी 222 जागा काँग्रेसने जिंकल्या आणि 21 जागेचा विरोधी पक्ष शेका पक्ष झाला. तो नियमानुसार 10% सुद्धा सदस्य नव्हते, तरी सुद्धा विरोधी पक्षाचा दर्जा शेका पक्षाला दिला गेला.
ते 21 लोक लढत होते आणि त्यांना नामोहरम करत होते. महाराष्ट्राच्या सर्व प्रश्नावरती चांगली कशी भूमिका घेतली पाहिजे, शेतकऱ्यांची भूमिका कशी घेतली पाहिजे, कामगार वर्गाची गरिबाची कशी भूमिका घेतली पाहिजे, त्यांना कसा न्याय दिला पाहिजे ते बोलायला पाहिजे होतं. त्याच्यामध्ये त्र्यंबक सीताराम कारखानीस सुद्धा कोल्हापूरचे होते. त्र्यंबक सीताराम कारखानीसना आपण विसरलोय, पण त्यांची भाषणं तुम्ही ऐका. कोल्हापूरच्या प्रश्नावर आणि महाराष्ट्राच्या प्रश्नावरती किती चांगलं त्यांनी त्या त्या काळामध्ये तास तास दोन दोन तासाची भाषणं केलेली आहेत. सर्व आयुधांचा उपयोग केला आहे त्यांनी. लक्षवेधी मांडल्या, प्रस्तावही दिले, अनेक प्रकारचे प्रश्न उपस्थित केले. इतक्या चांगल्या प्रकरणं. म्हणून मला असं वाटतं की विरोधी पक्षसुद्धा एक ह्या विरोध ह्याच्यामध्ये खूप महत्त्वाचं आहे. पण आत्ता आपल्या निवडणूक आयोगाचे आयुक्त निवडण्यासाठी जी समिती असायची त्यातनं विरोधी पक्ष नेत्यालाच काढून टाकले. म्हणजे विरोधी पक्ष नेत्याचा दर्जा नाही. तुम्ही आज सुद्धा नेटवर जाऊन पाहिला तरी 1914 पासून विरोधी पक्षच नाही या देशाला असं दाखवतं. इव्हन लोकसभेच्या वेबसाईटवर पण दाखवतं की 1914 नंतर विरोधी पक्ष नेता नाही. म्हणून मला असं वाटतं की विरोध हा वैचारिक असला पाहिजे, तो राजकीय असला पाहिजे, तो संघर्षमय असला पाहिजे, लोकहिताचा असला पाहिजे. आज भारती पवारांसारखे लोक कार्यकर्ते उभं राहत नाहीत, कमी होत आहेत, संपतायत कदाचित असं म्हणेन. आणि ते संपणं हे फार दुःखदायक आहे. पुढच्या काळामध्ये कोण न्याय द्यायला उभं राहणार, कोण गरिबाचा हात हातात घेऊन संघर्ष उभा करणार, ही खरी चिंता आहे मला. सत्तांतर होईल नाही होईल, अनेक प्रयोग, अनेक अनेक विकासाची कामं होतील नाही होतील, पण ह्यांना कोण संधी कोण देणार? आज महाराष्ट्रामध्ये जी अवस्था उभी राहिली, एकाकडे दोन महाराष्ट्र आहेत, एकाकडे बिहारसारखा महाराष्ट्र आहे आणि एकाकडे प्रगल्भ आणि विकसित असा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रामध्ये दोन महाराष्ट्र आहेत. नंदुरबारसारख्या जिल्ह्यामध्ये 52% लोक दारिद्र्यरेषेखाली आहेत, हिंगोलीसारख्या जिल्ह्यामध्ये 38% लोक दारिद्र्यरेषेखाली आहेत. असे काही 18 जिल्हे आहेत ज्याच्याबद्दल आर्थिक सल्लागार समिती नेमली गेली. त्या आर्थिक सल्लागार समितीने 341 मुद्दे सांगितले. त्याची मागणी विरोधी पक्षांनी केली नाही की तो अहवाल आपल्या विधानसभेत मांडा. परवा हिमालय अधिवेशनात त्याची मागणी झाली नाही. ज्याचे अध्यक्ष चंद्रशेखरन आहेत, टाटा ग्रुपचे प्रमुख, त्यांनी दिलेला अहवाल आहे आणि त्यांनी 351 गोष्टी सुचवलेल्या आहेत की या गोष्टी करा महाराष्ट्रासाठी म्हणून. त्याची मागणी विरोधी पक्षांनी करू नये. तो अहवाल मांडा आणि 2 दिवस त्याच्यावर स्वतंत्र चर्चा करा म्हणून. कसलं विधिमंडळ आहे हे? विधिमंडळ आहे काय साठ लोट करणाऱ्या लोकांचं विधिमंडळ आहे, मला कळत नाही आजकाल. त्यामुळे मला असं वाटतं की अशा सगळ्या वातावरणामध्ये आपण आहोत आणि महाराष्ट्राचं तर ह्या सगळ्या राजकारणाच्या घोटाळ्यामध्ये, पक्ष फोडण्याच्या पद्धतीमध्ये, कारण महाराष्ट्र उभा राहिला नाही पाठीशी तर मोदींची सत्ता परत येणार नाही हे त्यांना ठाम समजून चुकलेलं आहे. म्हणजे त्याच्यासाठीच ही फाटाफूट केलेली आहे. महाविकास आघाडी फोडल्याशिवाय नितीश कुमारला सुद्धा ज्या पद्धतीने आता फोडलं गेलं, उद्या सुबोध सोरेनचा मुलगा हेमंत सोरेन त्यालाही ईडीची भीती दाखवली गेलेली आहे. कारण ईडी आता इतके ॲक्टिव्ह झालेले आहे, कारण त्यांना 30-35 दिवसच राहिलेले आहेत आता निवडणुका जाहीर व्हायला. त्यामुळे ती सगळी होईपर्यंत ही सगळी कशी इंडिया फोडता येईल, इंडिया आघाडी, याचा प्रयत्न चालू आहे. म्हणून मला असं वाटतं की अशा परिस्थितीमध्ये संघर्षाची लढाई असणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि ती वैचारिक लढाई असणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी भारती पवारांसारखे कार्यकर्ते तयार होणं खूप महत्त्वाचं आहे. ज्या दंगलीचा आणि याचा उल्लेख केला त्यांनी, त्यावर त्या बाहेर पडल्या. मलाही त्यांचा फोन आला होता की हे जे कोल्हापूरमध्ये वातावरण आहे, त्यावेळा मी प्रचंड अस्वस्थ झालो होतो की ज्या पद्धतीनं कोल्हापुरात वातावरण तयार झालेलं आहे आणि ते वातावरण आजही धगधगतं आहे, आजही लढाई संपलेली नाही आणि आपण सर्वांनी खूप सतर्क राहायला पाहिजे आणि ही लढाई अधिक जोमानं लढण्यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे, तेवढंच या निमित्तानं मी सांगेन. आणि मला बोलवलं आणि सन्मान केला आणि बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार मानून थांबतो. धन्यवाद.